बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV.
नमस्कार, स्वागत आहे आपलं NCN news टीव्हीवर. आज आपण पाहणार आहोत नांदेड जिल्ह्यातील एका महत्त्वाच्या घटनेची बातमी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने हणेगाव ते देगलूर उपजिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आलेल्या पदयात्रेची खास माहिती घेऊन आलो आहोत. चला जाणून घेऊया या पदयात्रेचं नेमकं कारण आणि त्यामागील मागण्या. नांदेड जिल्ह्यातील हणेगाव येथून 4 आणि 5 ऑगस्ट 2025 रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांच्या कर्जमाफी आणि इतर महत्त्वाच्या मागण्यांसाठी एक भव्य पदयात्रा काढण्यात आली. ही 30 किलोमीटरची पदयात्रा हणेगाव येथून सुरू होऊन देगलूर येथील उपजिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पोहोचली. उन्हाच्या तडाख्यातही शेतकरी, शेतमजूर, शिवसैनिक, वृद्ध आणि युवक मोठ्या संख्येने या पदयात्रेत सहभागी झाले होते. पदयात्रेचा शुभारंभ सहसंपर्क प्रमुख दयालगिरी यांच्या हस्ते मशाल पेटवून करण्यात आला. शिवसेना तालुका प्रमुख बालाजी पाटील इंगळे खुतमापूरकर यांच्या नेतृत्वाखाली आणि उपजिल्हा प्रमुख महेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही पदयात्रा यशस्वीपणे पार पडली. यावेळी शहर प्रमुख संजय जोशी, उपतालुका प्रमुख पुरुषोत्तम अनासापुरे, युवासेना तालुका समन्वयक भागवत पाटील सोमुरकर, माजी सभापती बाबूराव पाटील खुतमापूरकर, माजी जिल्हा परिषद सदस्य दिलीप बंदखडके, शिवसेना विधानसभा मतदारसंघ प्रमुख पांडुरंग पाटील थडके देगावकर, शहर संघटक भगवान जाधव, युवासेना शहर समन्वयक संतोष कांबळे यांच्यासह महाविकास आघाडीतील काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष बालाजी पाटील थडके देगावकर, भीमशक्तीचे जिल्हा अध्यक्ष शत्रुघ्न वाघमारे, मातंग समाजाचे मराठवाडा अध्यक्ष सुभाष अल्लापूरकर, काँग्रेसचे युवा प्रमुख राजू पाटील लखेकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे अमोल देशमुख आणि संभाजी ब्रिगेडचे तालुका प्रमुख जेजेराव पाटील यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. या पदयात्रेच्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने शेतकऱ्यांच्या आणि सामान्य जनतेच्या हिताच्या अनेक मागण्या सरकारसमोर ठेवल्या आहेत. यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांवरील कर्जाचा बोजा कमी करण्यासाठी तात्काळ कर्जमाफी जाहीर करावी. वृद्धपकाल पेन्शन योजना, शेतकऱ्यांसाठी विशेष वृद्धपकाल पेन्शन योजनेची घोषणा करावी. पीक विमा वाटप, 2024च्या पीक विम्याचे तात्काळ वाटप करण्यात यावे. जलजीवन मिशन, पाणीपुरवठ्याचे काम त्वरित पूर्ण करावे. रस्त्यांची कामे, देगलूर हणेगाव, देगलूर मानूर, देगलूर मुक्राबाद या रस्त्यांचे काम तात्काळ सुरू करावे. निराधार आणि वृद्धापकाल योजनेच्या अनुदानात वाढ, या योजनांचे अनुदान वाढवावे आणि दारिद्र्य रेषेची 21,000 रुपयांच्या उत्पन्नाची जाचक अट रद्द करावी. राष्ट्रीयकृत बँक, हणेगाव येथे राष्ट्रीयकृत बँक सुरू करावी. या पदयात्रेत अनेक कार्यकर्ते आणि नेते सहभागी झाले होते. रस्त्यावर ठिकठिकाणी पदयात्रेतील पदाधिकाऱ्यांचा सत्कारही करण्यात आला. उपजिल्हाधिकारी अनुप पाटील यांना या मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. पदयात्रेदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
या शांततापूर्ण पदयात्रेने शेतकऱ्यांच्या आणि सामान्य जनतेच्या समस्यांकडे सरकारचे लक्ष वेधले आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने या पदयात्रेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे प्रश्न आणि सामान्य जनतेच्या मागण्या प्रभावीपणे मांडल्या आहेत. आता सरकार या मागण्यांवर किती तत्परतेने कारवाई करते, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. हा होता NCN news TV वरून आजचा खास बातमीचा अहवाल. अधिक ताज्या आणि विश्वसनीय बातम्यांसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया आणि मते कमेंट सेक्शनमध्ये कळवा.
या सरकारला एकच सांगतो मी, आमचा एकही आमदार या नांदेड जिल्ह्यामध्ये नाही म्हणून तुम्ही समजू नका.
भेटूया पुन्हा एका नव्या बातमीसह. तोपर्यंत नमस्कार.
आमचा एक एक शिवसैनिक आमदारपेक्षा कम नाही, हे तुम्ही लक्षात घ्या.
केंद्रीय खुतमापूरकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली या भर उन्हात भूकताण विसरून अत्यंत प्रचंड अशा गरमीच्या वातावरणात घरदार सोडून 40 किलोमीटरचं अंतर कापून पायी या ठिकाणी हे पदयात्रा.
नमस्कार, मी इसाक पटेल, NCN news TVमध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही आपल्याला देगलूर तालुक्यातील एक महत्त्वपूर्ण बातमी या ठिकाणी देत आहोत. आपण पाहू शकता, शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्यातली बातमी आहे. शेतकरी कशा पद्धतीने या ठिकाणी शेतामध्ये राब राब राबत आहे आणि शेतकऱ्यांवर काय संकट येत आहे आणि कशा पद्धतीचं शेतकरी या ठिकाणी आपलं जीवन जगत आहे. शेतकरी हा संपूर्ण देशाचा एक अन्नधान्य पुरवठा करणारा पशिंदा म्हणून ओळखला जातो आणि शेतकऱ्यांवर काय संकट येते हे आम्ही या ठिकाणी आपल्याला दाखवून देतो. आपण पाहू शकता, मान्सून येण्या अगोदर खूप मोठा देगलूर तालुक्यामध्ये पाऊस झालेला आहे. अशा पद्धतीची अतिवृष्टी या ठिकाणी झाली होती की संपूर्ण शेती, नदी, नाले एकदा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वाहत आले होते. परंतु जेव्हा या ठिकाणी मान्सून आला, त्याच्यानंतर लोकांनी, शेतकऱ्यांनी पेरणी केली, त्याच्यानंतर या ठिकाणी पाऊस अजिबात पडत नाही. मोठा संकट देगलूर तालुक्यातील शेतकऱ्यांवर या ठिकाणी आलेले आहेत. आज आमच्यासोबत एक शेतकरी आहेत जे या ठिकाणी शेतामध्ये फिरत आहेत. काय शेतीची अवस्था आहे, कशा पद्धतीनं शेतीचा पीक कशा पद्धतीने या ठिकाणी आलेला आहे, ते दाखवून देण्यासाठी आम्ही थेट या ठिकाणी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलो, एका शेतामध्ये आलेलो आहोत. साहेब, काय सांगणार, आपलं नाव काय आणि आपण कुठले?
माझं नाव गोपाळ महादेवराव मलबा, राहणार खुदमापूर, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड. या गावातून आहे मी. खुदमापूर माझं नाव गाव खुदमापूर आहे. असं आलो शेतामध्ये मोसम
नाही, तुमचे शेत किती आहे एकूण इथं या ठिकाणी किती एकर आहे?
माझं 2 एकर शेत आहे.
2 एकर शेतीला कशा पद्धतीने पेरणी झाली, काय खर्च आला तुम्हाला?
खर्च बहुत आला सर. दोनदा पेरणी झाली. मोसम येण्याच्या अगोदरच पाणी पडला. मग पुन्हा मोसम पेरलं तेव्हा एकदा पाणी पडला. पुन्हा पडतच नाही पाणी.
एका एकरीला किती खर्च आला तुम्हाला शेतीला?
एकीला खूपच येते खर्च.
हां, किती आला अंदाजे?
आणि ते 1 लाख 1 20 हजार.
काय काय पेरण्यात आलं होतं शेतीमध्ये?
मूग पेरलो होतो, सोयाबीन, तूर पेरलो होतो.
आता त्याची अवस्था कशी आहे?
काय तूर अशी आहे, मरून चालले तूर, सोयाबीन असे आहे.
आपण या ठिकाणी पाहू शकता, तुरीची या ठिकाणी संपूर्ण धाटं कोंबून चाललेत या ठिकाणी.
कोंबून चाललेत.
ते जळून चाललेले आहेत पाणी न भेटल्यामुळे. सोयाबीन हे बघा, ह्या अशा पद्धतीनं डामगेचे डामगे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण जळून चाललेत. पाणी त्यांना न भेटत असल्यामुळे अत्यंत वाईट अवस्था या ठिकाणची शेतकऱ्याची दिसून येते. दादा, सकाळपासून तुम्ही इथं फिरत असताना दिसत आहात, काय करत शेतामध्ये?
काय सर, हेच बघत आहे आता काय करायचं?
आता
पाऊस तर नाही आता सध्याला. आता हे एक दोन गवत जे आहे ते
हे गवताची अवस्था बघा आपण या ठिकाणी पाणी न पडल्यामुळे हिरवा होता ते वाळून चाललेला आहे. या ठिकाणी कोरडं फक्त शेतामधलं संपूर्ण गवत आणि पीक अशा पद्धतीनं होत आहे. शासनाने या ठिकाणी शेतकऱ्यांची दखल घेतली पाहिजे असं तरुण या ठिकाणी सांगतात. तरुण शेतीकडे जास्त कल देत होते, परंतु अशी अवस्था शेतीची होत असल्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. शेतकऱ्याचे तरुण मुलं या ठिकाणी एज्युकेटेड असून सुद्धा यांनी शेतीमध्ये आपलं जीवन समर्पित करण्याचं कार्य करत होते, परंतु पाऊस न पडत असल्यामुळे या ठिकाणी मोठा नुकसान होत असल्यामुळे काय वाटते त्यांना? तुम्ही एक तरुण.
कारण आहे की पाऊस अगोदरच पडला, उन्हाळ्यामध्ये पाऊस पडला स्टार्टिंगला, नंतर पेरणीच्या टाईमला पाऊस पडला नाही, मग एक दोन वेळेस पडला, मग नंतर आपण पेरणी चालू केला, चालू केल्यापासून पाऊस नाही. एकतर पिकाला भाव नाही आमच्या पहिलेच.
आता हे पीक किती महिन्याचं आहे आता हे?
हे पीक 2 महिन्याचं आहे.
2 महिन्याचं, 2 महिन्यापासून पाणी नाही.
2 महिन्यापासून पाणी नाही.
आता जर हा पीक वाळून गेला, ह्याला जर मोडावं लागलं तर पुढं पीक घेऊ शकता का आपण?
पुढं पीक घेतच नाही सर.
घेत नाही.
आणि 2 महिने टाइम देऊन नंतर पीक घ्यावं लागेल.
तर आता हे एक पहिला मोसमचा पहिला पीक या ठिकाणी पूर्णपणे उद्ध्वस्त होणार.
दिवस होणार आहे, कारण की पाऊस नाही वरून.
पूर्ण नासाडी होणार.
नासाडी होणार.
तर ह्याला एकूण किती खर्च आला असेल एकरी?
त्याला एकरी जर आता जर हानी मारणी पेरणी बियाणं जर असं टोटल जर बघलं तर 30,000 रुपये एकरी खर्च आहे सर.
खर्च एकरी. आता हे 30,000 एकरी आपले पहिल्या पेरेतले पाण्यात गेल्यासारखे आहे.
पाण्यात गेले सर.
या ठिकाणी पाणी पडत नाही, परंतु ते आपला स्वतःच्या घामामध्ये गेले.
स्वतःच्या घामाचे पैसे टाकावं लागले सर.
तर
एक तर पीक गेला आपला, ह्याचं नाही. आता दुसरा विमा भरला तर कुठला विमा मंजूर होणार नाही, कुठला विमा मंजूर करून देणार गेले.
तर आपली काय काय म्हणणार आपण शासनाला, सरकारला?
म्हणणं काय, शासनाला हेच म्हणणं आहे, तुम्ही डोळ्यानं पाहू शकता की काय आहे शेतकऱ्याची अवस्था सध्याला. आता आम्ही यंग पिढीचे जे माणसं आहोत, सर्व आता सोडून कॉलेज वगैरे झाला, सर्व शिक्षण एज्युकेटेड होऊन शेती करायला, तरी पण शेती करण्यामध्ये काही मतलब नाही. आता बघू शकता.
शेती पिकल्यानंच कॉलेज पुढे शिकू शकता ना सर.
आता एकतर पिकाला भाव नाही आमच्या आणि परत म्हणजे पाऊस नाही वरून, सगळीकडून शेतकऱ्याचं हे आहे.
या ठिकाणी पाहू शकता, शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे, शेतकरी हवालदिल झालेला आहे. शेतकऱ्यांवर नैसर्गिक सुद्धा संकट या ठिकाणी आलेला दिसून येतो. या ठिकाणी 2 महिन्यापासून देगलूर तालुक्यामध्ये पाऊस न पडत असल्यामुळे संपूर्ण पीक या ठिकाणी जळून जात आहे, या ठिकाणी कोंबून जात आहेत.
मोठमोठे 1 ते 1.5 फुटाचे या ठिकाणी सोयाबीनचे धाटं असतील, तुरीचे धाटं असतील, मुगाला शेंगा या ठिकाणी चट्टा लागत असताना सुद्धा मोठा या ठिकाणी पाऊस न पडल्यामुळे ते सुद्धा या ठिकाणी वाळून चाललेले आहेत. मोठा संकट आणि मोठा त्रास इथल्या शेतकऱ्यांना होतानाचं चित्र आम्ही आज देगलूर तालुक्यातून संपूर्ण देगलूर तालुक्यातील परिस्थिती दाखवून देतो. थेट आम्ही आज बांधावर शेतामध्ये आलेले आहोत. शेतकरी कशा पद्धतीचा हवालदिल झालेला आहे ते संपूर्ण माहिती देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाले आहोत. आमच्यासोबत या ठिकाणी तरुण होते जे संपूर्ण माहिती दिले शेतीबद्दल की कशा पद्धतीने शेतीवर संकट आलेलं आहे. शेतीवर संकट आला म्हणताना शेतकऱ्यावर आला, शेतकऱ्यावर आला म्हणताना त्याच्या पूर्ण कुटुंबावर आला आणि त्याच्या कुटुंबावर आला म्हणताना संपूर्ण मजूरकारावर सुद्धा आला. शेतकरी जर या ठिकाणी जगला तर त्याच्या मजूरकार जगतो आणि संपूर्ण देश जगतो अशी अवस्था या ठिकाणी असते. परंतु शेतकरी जेव्हा मरणाच्या दारावर, संकटाच्या दारावर, कर्जाच्या दारावर येऊन थांबलेला आहे तर ह्या देशाचं भवितव्य काय होणार आहे याची दखल सरकारने घेतली पाहिजे. ज्या सरकारने आश्वासनं दिले की सातबारा कोरा करू, शेतकऱ्यांचं कर्जमाफी करू आणि त्याच्यानंतर निवडून आल्यानंतर दुर्लक्ष होत आहे असं चित्र या ठिकाणी दिसून येते. लवकरात लवकर शेतकऱ्यांची पोटतिडकी आणि त्यांची हे जे संकट आलेलं आहे ते बघून कर्जमाफी करावं अशी सर्व शेतकऱ्यांची या ठिकाणी मागणी दिसून येते.